नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत रव्यापासून बनणारे गुलाबजाम. तर त्यासाठी मी 2 कप पाणी घेतलेलं आहे. जेवढं पाणी तेवढीच साखर, त्यासाठी 2 कप साखर घेतलेली आहे आणि पाक करायला ठेवलेला आहे. पाक तयार होतोय तोपर्यंत आपण त्याच्यात 2 चमचे दूध घालून घेऊयात, म्हणजे त्याच्यातली एक्स्ट्राची मळी निघून जाईल. तुम्ही बघू शकताय त्याची मळी कशी निघलेली आहे ती. पाक होतोच आहे तोपर्यंत आपण गोळ्या म्हणजे गुलाबजामुनच्या गोळ्या तयार करायची तयारी करूयात. त्यासाठी मी 2 कप दूध घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा त्यात तूप घालणार आहे. तूप घातल्यानंतर आपण तुमच्याकडे जी कुठली असेल ती दूध पावडर 2 चमचे टाकायची, फुल 2 चमचे टाकायची आणि व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. त्याच्यात 1 चमचा गहू पीठ टाकायचे आणि ते पण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, गुठळ्या न राहू देता, आणि 1 कप रवा टाकायचा आहे. ते सर्व मिश्रण एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आणि 1च चमचा साखर घालायची आहे त्याच्यात, थोडीशी गोडी तयार होण्यासाठी. आणि हे सर्व झाकून ठेवायचं आणि आपला पाक बघायचा आहे, जास्त पण घट्ट नाही करायचं आहे. पाक झालेला आहे तोपर्यंत मिश्रण पण झालेलंच आहे. ते खाली ताटात काढून घ्यायचं आणि व्यवस्थित 10 मिनिटे, मी काय म्हणते 10 मिनिटे व्यवस्थित असं मळून एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण खवा आणि रवा किंवा मैदा किंवा दूध पावडर जे तुम्ही टाकत असाल ते कसं एकजीव होतं तसं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी तेल म्हणजे तूप तापायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण मीडियम साईजच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत त्याच्या. तुम्ही बघू शकताय खूप छान अशा गोळ्या होतेत. आपलं तूप तापलेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती छान गोळ्या झालेल्या आहेत. आणि माझ्याकडून वेलची पावडर टाकायची लक्षात नव्हती पाकात, ती आत्ता टाकलेली आहे. आणि एकदम मंद आचेवर अशा खरपूस लाल होईपर्यंत ह्या गोळ्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त फरक एवढाच आहे की खव्याच्या गोळ्या आपल्याला जास्त तळाव्या लागत नाहीत, ह्या थोडा वेळ जास्त तळायच्या आणि पाकात टाकून घ्यायच्या. अशा पद्धतीनं आपण सगळ्या गोळ्या करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय खूप छान असे विगरत नाहीत किंवा त्याला तडा जात नाही. खूप छान असे सॉफ्ट असे गुलाबजामुन तयार होतेतच तळून.
तुम्ही पण अशा प्रकारे माझ्या रेसिपी करून बघत जावा, मला लाईक करत जावा, कॉमेंटमध्ये सांगत जावा आणि अशाच माझ्या रेसिपी बघत जावा. तुम्ही बघू शकता किती छान गुलाबजाम झालेले आहेत, बघताच तोंडात विरघळतील असे. बघू शकता एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत. तोपर्यंत thank you.